रावसाहेब दादांची पोकळी भरून न निघण्यासारखी. सचिन खोत, कोगनोळी येथे शोकसभा. सहकार क्षेत्रातले उत्तम ज्ञान असणारे, सर्वांना सदैव मदतीसाठी तयार असणारे, कायम हसतमुख असणारे रावसाहेब पाटील दादा यांची पोकळी भरून न निघण्यासारखी आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो असे मनोगत ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन येथे आयोजित शोकसभेत बोलत होते. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते रावसाहेब पाटील दादा यांच्या प्रतिमेचे पूजन करून फुले वाहण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील म्हणाले, रावसाहेब पाटील दादा यांनी दक्षिण भारत जैन सभा अध्यक्षपद, अरिहंत उद्योग समूह यासह अन्य संस्थांना मोठे करण्यामध्ये योगदान दिले. वैयक्तिक जीवनामध्ये त्यांनी सर्व समभाव, समाज कल्याण हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून काम केले आहे. त्यांचा आदर्श घेऊन काम करण्यासारखा असल्याचे सांगितले. यावेळी सचिन परीट, अजित मगदुम, CI Benadi, Arun Patil, Prakash Gaikwad, RD Kagle sir, Kumar Patil यांनी मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी किरण चौगुले, आनंदा इंगवले, महादेव इंगवले, बाळासाहेब नाईक, कृष्णात खोत, जिनगोंडा पाटील, प्रवीण पाटील, तात्यासाहेब खोत, अवधूत ढोबळे, शिवाजी नाईक, धनाजी पाटील, सचिन इंगवले, कीर्ती पाटील, नितीन कानडे, राजू पाटील, ब्रह्मनाथ चौगुले, रावसाहेब पाटील, किरण पाटील, विनोद पाटील, महावीर पाटील यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, युवक मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. अरुण पाटील यांनी सूत्रसंचालन केले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.